गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये तीन गाड्या पळतायत. त्यामध्ये इकडे तीन ला किल्ले मेहमानगडकर आहेत, चार नंबरवरती घोटावडे मुळशीकर आहेत आणि पाच नंबरवरती मायणीकर आहेत. तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय पहिला गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? आड्याल होता काजवा आणि पड्याल होता छोटा बकासूर. अतिशय सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विराज शेठ पवार मायणी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाय डावीला पाहिला विराज सेठ पवार मायणीकरांचा या ठिकाणी चिक्या पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी तिरगाव फलटणकरांचा छोटा बकासूर पळाला. सुंदर अशी गाडी पळली तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांनी गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी एस कंस्ट्रक्शन विठ्ठल म्हणजे चित्र यांच्याकडून या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळली तुषार ड्रायव्हरने. त्याबद्दल तुषार ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलंय. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. ओम ज्वेलर्स मायणी यांच्याकडून या ठिकाणी तुषार ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन करताना पाचशे.